नांदगाव तालुक्यातील वडाळी बुद्रुक येथील ज्ञानेश्वर विद्या प्रसारक संघ पी टी आर एफ तीनशे सत्तर अंतर्गत कार्यरत असलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर विरोधात ग्रामस्थांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस पासून शाळेसमोर हे आंदोलन सुरू असून गणेश भाऊलाल राऊत व योगेश माधव सानप यांच्या नेतृत्वाखाली काही नागरिक या उपोषणात सहभागी झाले आहेत. सदर प्रकरणात वडाळीभोई येथील राऊत व सानप यांनी शाळा व्यवस्थापनाबाबत माहिती अधिकार अंतर्गत एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्ज सादर केला होता. यामध्ये जानेवारी दोन हजार सोळा ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या ठरावाच्या प्रती, पोषण आहार योजनेचे नोंदी, समिती निवड प्रक्रियेची माहिती, संचालक मंडळाची रचना व कार्यपद्धती यांसह विविध महत्त्वाच्या मुद्द्यांची मागणी करण्यात आली होती. मात्र संबंधित शाळा प्रशासनाने अथवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी कोणतीही माहिती पुरवलेली नाही. त्यामुळे संस्थेच्या कामकाजात पारदर्शकतेचा अभाव असून माहिती लपवण्याचा प्रयत्न होत असल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे.
आज वडाळी बुद्रुक माध्यमिक विद्यालय वडाळी बुद्रुक या कार्यालयाच्या समोर, संस्थेच्या कार्यालयासमोर, शाळेसमोर उपोषण करते. आज वडाळी बुद्रुक येथील योगेश माधव सानप आणि गणेश बाबा राऊत आणि समस्त ग्रामस्थ उपस्थित असलेले वडाळी बुद्रुक येथील उपोषणाचा विषय आमरण उपोषण आहे बेमुदत. विषय असा आहे का संबंधित तक्रारदारांनी दीड ते एक ते दीड महिन्यापासून अर्ज केला केलेला आहे संस्थेची माहिती मिळण्याबाबत, तसेच शालेय पोषण आहाराविषयी माहिती देण्याबाबत, तसेच दहावीच्या दोन हजार पंचवीस फेब्रुवारी मार्चमध्ये झालेल्या गैरप्रकाराबाबत पेपरच्या चौकशी करून लेखी अहवाल देण्यात यावा असं चिंचोली साहेबांना, गट शिक्षण अधिकाऱ्यांना पण लेखी अहवाल दे पत्र दिलेले आहे, पण कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. त्यामुळे आमरण उपोषण उपोषणासाठी आज वडाळी बुद्रुक येथील योगेश माधव सानप आणि गणेश बाबा राऊत बसत आहे. त्यांना उपोषणासाठी पाठिंबा म्हणून महेंद्र ठाकराज कोडे, दत्तुरतन सानप, गोपाल भाऊनंद, विनोद सानप आणि समस्त ग्रामस्थ वडाळी बुद्रुक यांच्या वतीने पाठिंबा दर्शवत आहे.
या पार्श्वभूमीवरती राऊत व सानप यांनी शाळेसमोर उपोषण सुरू केले असून याची माहिती स्थानिक आमदार, तहसीलदार कार्यालय, पोलीस प्रशासन, गट विकास अधिकारी व शिक्षण मंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यात आली आहे. उपोषणकर्त्यांचा ठाम निर्धार असून मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.